तर मित्रांनो, मला आज अशी इंस्टाग्रामची जी घाण आहे, म्हणजे बोलतात ना एक इंस्टाग्रामचा जॉनर आहे जी रील बनवतात, जी इंस्टाग्राममध्ये पूर्ण काय बोलतात त्या लोकांनी वाट लावून ठेवली आहे, ते म्हणजे मोटिवेशनल काय बोलतात ना व्हिडिओ बनवणारे लोकं. त्यातला एक मुलगा मी बघितला आहे ज्याचं नाव sudhanshu upadhyay असं करून आहे. मी त्याच्या आता काही दिवसांपूर्वी मी त्याचे रील्स म्हणजे मला येत होते फीडवरती, माझ्या अल्गोरिदममध्ये त्याचे रील्स येत होते. आधी मी त्याची एक आपल्या मराठी भाषेवर त्याने रील बनवलेली, तेव्हा मी त्याला कमेंटमध्ये नीट उत्तर दिलेलं, तर त्याला तेव्हा समजलं की नाही काय माहिती. पण आता मी त्याला जे रील बघतो ना, मला एवढा राग येतो त्याचा, त्या माणसाचा. म्हणजे एवढं काही पण लिटरली काय कोणत्याही दोन लाईन बोलेल, ते आजकाल ट्रेंड झालं आहे, कोणतेही दोन लाईन बोलेल आणि मग लोकांना वाटतं की अरे वा आमचा मसिहा आला किंवा आता आम्हाला मार्गदर्शन करणार एक कोणतरी मुलगा आला. मग त्याच्यावर आज मी एक रोस्ट व्हिडिओ ट्राय करणार आहे. मी फर्स्ट टाईम एकदा ट्राय करतोय, तर प्लीज सपोर्ट करा मला. आणि काय त्याच्याबद्दल हेट नाही, पण एक मुद्दा जो तो बोलला आहे त्याला मला सविस्तर त्याच्यावरती बोलायचं आहे. तर आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
कभी भी मुफ्त में किसी को सलाह मत दो. सामने वाले का अच्छा हो गया तो अच्छी बात है, भले वो आपकी तारीफ करे ना करे, लेकिन गलती से अगर उसका थोड़ा भी बुरा हो गया तो भाई साहब ढिंडोरा पीट देगा वो इंसान.
तर मित्रांनो, ही रील तुम्ही आता बघितली असेल. नक्की हा काय बोलतोय त्याला स्वतःलाच समजत नाही आहे. हा स्वतः एक motivational speaker आहे आणि हा बोलतोय की मुफ्त में ज्ञान नाही बांटणे का किंवा काय. अरे बाबा, तू स्वतःच मुफ्तमध्ये ज्ञान वाटतोय. आणि मला कळत नाही कोण ह्याचे काहीतरी 2 लाख काहीतरी 2 लाख त्याचे फॉलोअर्स आहे. नक्की का कशासाठी त्यांच्या लाईफमध्ये काय असं डिप्रेशन आहे आणि त्यांना ह्या माणसाकडून, अशा लोकांकडून काय बोलतात ना मोटिवेशन पाहिजे, मला खरंच कळत नाही. मला एवढं हसायला आलं याची रील बघून की किसी को मुफ्त में ज्ञान नहीं बांटना चाहिए, अगर गलती हो गई तो वो वापस ढिंडोरा पीटेंगे पूरे दुनिया में, असं तसं येते. बाबा तुला म्हणजे मला खरंच कळत नाही की तुला नक्की काय बोलायचं आहे. आता आपण याची पुढची रील बघूया की नक्की हा काय बोलतोय.
मैंने ऊपर वाले से फूल मांगा, उसने मुझे बारिश दी. क्यों? जिस दिन तुम ये समझ जाओगे ना, फिर उसके बाद तुम्हें कुछ समझने की जरूरत नहीं पड़ेगी.
हा मित्रांनो, ही रील तुम्ही तर बघितली असेल, म्हणजे तुम्ही पण बघून हसाल की मैंने ऊपर वाले से फूल मांगा और उसने मुझे बारिश दी. म्हणजे आणि बोलतोय की अभी तुम लोग खुद बताओ की तुमने क्या समझा इसमें से. अरे बाबा, आम्ही काय नाही समजलं, असे तुझ्यासारखे येडे लय बघितलेत. आणि काही पण म्हणजे लिटरली हे असे असतात, काहीतरी दोन लाईन कुठून ChatGPT का कुठून तरी काढतील, हिंदीमधून काढतील काहीतरी सेवेज असं, म्हणजे लोकांनी बघितलं अरे रे पागल, मुली पण पागल, मुलं पण पागल होतील असं बघून. आणि मग ह्यांना वाटतं की बाबा खरंच मी देव माणूस झालो अशा दोन लाईन काहीतरी बोलून. म्हणजे खरंच मला कळत नाही. आणि तो बोलतोय की मैंने ऊपर वाले से फूल मांगा, उसने मुझे बारिश दे दी. आणि नक्की तुला काय बोलायचं मला एक समजत नाही. असे जे रील्सवाले आहेत, रील स्टार आहेत, जे इंस्टाग्रामवरती रील बनवतात, फक्त दोन लाईन काहीतरी बोलतील आणि मग लोकांना वाटतं की बाबा ह्यांनी काहीतरी एक मोटिवेट केलं किंवा अरे बाबा, तुमच्या लाईफमध्ये म्हणजे नक्की कळत नाही मला काय प्रॉब्लेम आहे. स्वतः कधी उठा आणि काम करा आणि मग तुम्हाला मोटिवेशनची गरज नाही पडणार ना कशाचीच गरज पडणार. हे लोकांचं ऐकून कधीच स्वतःवरती काय घेऊ नका. अशी खूप मुलं आहेत जी इन्फ्लुएन्स होतात असं ऐकून. मला एक कळत नाही की आपल्या म्हणजे जे काहीतरी 19-20 वयाची जी मुलं आहेत ती जे काम न करतात आता शिकतात आहे, त्यांना असे इंस्टाग्रामवरती रील स्क्रोल करता करता असे रील आले ना, मग ते स्वतःला असं समजतात की असं त्यांच्यामध्ये पॉवर येते की अशी रील बघून. मला एक कळत नाही की असं का नक्की आपल्या इंस्टाग्रामचं पूर्ण अल्गोरिदम पूर्ण बदललं आहे आणि मग हे लोक फायदा उचलतात आणि काही पण लिटरली काही पण बोलतील. हे ह्याच्यात काय होतं की बाबा मी देवाकडे फूल मागितलं आणि त्यांनी पाऊस दिला. काय समजलं मला, काय तुम्हाला पण समजलं मला जरा कमेंटमध्ये सांगा. आणि एक लास्ट एक मला एक त्याच्यावरती मी जास्त याला रिॲक्ट करणार नाही याच्यावरती, कारण की मला वाटतं की हा बघेल तरी ह्याला वाटलं नाही पाहिजे की मी व्ह्यूजसाठी करतोय किंवा काय. ह्याला मला ह्याच्याशी काहीच फरक पडत नाही. मला फक्त एक मुद्दा जो सिरियस मुद्दा आहे, हे तर झालं मस्तीचा पार्ट झाला की हा काय पण फालतू बोलत जातो. मला फक्त एवढंच बोलायचं की ह्याचा गोष्ट सिरियसली घेत जाऊ नका. खूप सारे चांगले कमेंट पण असतात त्याला, पण का म्हणजे मला कळत नाही अशा लोकांना का सिरियसली घ्यायचं आपण. आता ह्याचं डोकं किती मंद आहे, हा किती मॅड माणूस आहे आणि ह्याला बिलकुल डोकं नाही हे सिद्ध कसं होतं मी तुम्हाला याची पुढची रील दाखवतो. तुम्ही स्वतः जे मराठी ऑडियन्स आहे, जे नॉन मराठी ऑडियन्स आहे त्यांना पण समजेल मी नक्की काय बोलतोय. त्याची पुढची रील बघा.
तो आज महाराष्ट्र में जो भी बंदे मराठी लैंग्वेज को लेके फाइट कर रहे हैं कि भाई महाराष्ट्र में रहना है तो मराठी बोलो, मैं सिर्फ एक क्वेश्चन पूछता हूँ, सबकी लाल हो जाएगी उतने में. तो जब ये महाकुंभ का मेला लगा था उत्तर प्रदेश में, तो ये उत्तर भारतीयों ने अगर बोला होता कि अगर आप उत्तर प्रदेश में आ रहे हो तो आपको भोजपुरी तो बोलना ही चाहिए, उत्तर प्रदेश की लैंग्वेज तो आपको कंपलसरी आनी चाहिए, और ऐसा ही दुर्व्यवहार करते आपके साथ, कैसा लगता फिर?
तर ही रील तुम्ही बघितली असेल. ह्याच्यावरती मला खरं तर त्याला बोलायचं आहे, तुझी लायकी काय आहे सगळं बोलण्याची, म्हणजे तू काय बोलतो तुला अक्कल आहे जी बाहेरून आमच्याकडे. पहिलं एक तुम्हाला सांगतो की तो काय बोलला नक्की. तो असं बोलला की मराठीमध्ये आता आपलं जे पाठचे एक महिना चालू होतं की मराठी भाषेवरती जे लोकं आपल्या मराठी भाषेचा अनादर करतात त्यांना आपण धडा शिकवला आणि त्यांच्याकडून मराठी बोलून घेतली आपण, ते खरं तर गरजेचं होतं. तर हा बोलतोय की जे मराठी महाराष्ट्रामध्ये चाललंय की मराठी भाषेवरून, तसं जर मराठी लोकं किंवा इतर लोकं UP बिहारमध्ये येतील महाकुंभमेळ्यासाठी जे गेलेले, जर UP बिहारच्या लोकांनी त्यांना फोर्स केलं असतं भोजपुरी लँग्वेज बोलायला तर काय झालं असतं. आणि तो बोलतोय की हे ऐकून आज लाल होईल सगळ्यांची. मला त्याला एवढंच बोलायचं यावर लाल वाल काय होत नाही, तू मूर्खासारखा बोललाय. तुझं एकदा कमेंट सेक्शन जाऊन बघ की तुला लोकांनी किती शिव्या घातल्यात. काही 10-15 कमेंट असतील ते चांगले असतील, बाकी शिव्याच आहेत पूर्ण तुझ्या कमेंटमध्ये आणि तुला लोकांनी बरोबर धडा शिकवलाय. मी त्याच रीलवरती कमेंट पण केली आधी, पण ह्याच्यानंतरला रील यायला लागल्या आणि माझं डोकं सणकलं, बोललो ह्याला एक काय बोलतात ना प्रॉपर एक व्हिडिओ याच्यावरती बनवायला लागणार. आणि अशी जी किडे काही आहेत यूट्यूबवरती नाही आहे मला वाटतं, तो इंस्टावरती असे हे किडे जे आहेत ना त्यांना आत्ताच शांत बसण्याची गरज आहे. एक महिना झाला म्हणजे त्याला माहिती आहे ट्रेंडिंगवरती होतं, आपण काय पण ह्याच्यावरती पण 2 लाईन बोललं तर आपल्याला फेमस होणार. आणि 10 मिलियन व्ह्यूज म्हणजे 1 करोड लोकांनी त्याला बघितलं पण आहे. आणि त्यातून मला तर वाटतं खूप जास्त शिवायच आहेत, काहीतरी 10-15% फक्त चांगला कमेंट असतील.
मला त्याला एवढंच बोलायचं आहे की बाबा फरक समजून घे. मी एवढं 2, 3, 4 व्हिडिओ बनवलेत मराठी भाषेवरती, त्याच्यावरती तू आधी नीट जर बघशील तर मी काय बोललो आणि आम्ही जे पण मराठी यूट्यूबर्स आहेत आम्ही काय बोललो ते विषय समजून घ्या तुम्ही. पाठच्या टायमाला बोललेलो, एकदा परत एकदा सांगतो, महाराष्ट्र सोडून जे इतर कोणत्याही स्टेटचे लोक जे महाराष्ट्रात येतात ते काम करण्यासाठी, राहण्यासाठी, म्हणजे इतर रहिवासी म्हणून ते लोक राहतात आणि त्यांना मराठी यायलाच पाहिजे. तर 20 वर्षापासून 15 वर्षापासून ते लोक इकडे पैसे कमवतात, ते इकडे राहतात, तर त्यांना मराठी यायला पाहिजे. आणि जे तू बोलले की मराठी लोकं किंवा इतर स्टेटचे लोकं जेव्हा महाकुंभमध्ये येतात तर ते लोकं फिरायसाठी जातात, त्यांना हौस नाही आहे तिकडे राहण्याची. देवस्थान आहे ते, देवाची पूजा करायला काय बोलतात ना आपलं ते श्रद्धा असते लोकांची, म्हणून ते लोकं तिकडे जातात, त्यांना तिकडे राहायला जात नाही. 10 दिवस गेले, 15 दिवस गेले, ते लोकं रिटर्न आले. तर तू आम्हाला सांगूच नको की आम्हाला सक्ती कशाची करायची आणि नाही करायची. तू उद्या येशील इथं राहायला 15-20 वर्ष, तू उद्या येशील इकडे राहायला 15-20 वर्ष, तुला पण मराठी बोलायला लागणार. कुठचाही असू दे, तू मला माहिती पण नाही कुठचा मुलगा आहे. तर नक्की मला त्याला एवढंच बोलायचं की बाबा जे काही बोलतोस ना लोकांना इन्फ्लुएन्स करायचं कर, काय प्रॉब्लेम नाही, पण आधी पाठी बघ की तू नक्की काय बोलतोय काय नाही आणि लोकांवरती काय याचा परिणाम होईल, समजून घ्या गोष्टी. तुला कमेंट जर एवढा, जर तू चांगला बोलला असता तुला एवढा फालतू कमेंट पडला असता का? नसता पडला, पण तू चुकीचं बोलला म्हणून तुला असे कमेंट पडले. आणि त्याची आकड तर बघा लाल हो जाएगी. महाराष्ट्राला कोणाला सांगायची गरज नाही की महाराष्ट्र लाल होणार नाही होणार, ठीक आहे. खूप आले असे आणि खूप गेले पण. महाराष्ट्राला कोणाशी अशी गरज पण पडत नाही आणि फरक पण पडत नाही. आणि आम्हाला UP बिहारमध्ये यायची कधीच गरज पडणार नाही. म्हणजे एकदम रिअल बोलतोय मी की आम्हाला कधीच UP बिहारमध्ये यायची गरज पडणार नाही. फिरायची गोष्ट वेगळी आहे, तुम्ही या फिरायला आमच्या इथे मान्य आहे, आम्ही तुम्हाला काय बोलतात ना, आमचं आहेच पहिल्यापासून अतिथी देवो भव, आम्ही तुम्हाला एका काय बोलतात ना गेस्टसारखं ट्रीट करू. पण जर तुम्ही इथे येऊन दादागिरी कराल तर ते आम्ही सहन करणार नाही. आणि तुम्ही पण UP बिहारच्या लोकांनी पण सहन नाही केली पाहिजे जर आम्ही तिथे येऊन दादागिरी केली तर. वाईस वर्सा आहे, सेम आहे, काहीच वेगळं नाही. तर असे मी तुम्हाला सांगतोय की याच्यातून एकच कंक्लुजन आहे की असे जे किडे असतात ना इंस्टाग्रामवरती मोटिवेशनल व्हिडिओ बनवणारे, त्यांच्यापासून जरा लांबच राहिले. काय पण बोलतात आणि तुम्हाला ते खरं वाटतं तर प्लीज ज्या लोकांना काय मुद्दा माहिती पण असेल ना ते लोक याचं रील बघून भरकटवले असतील. तर मला त्यांना तेवढंच सांगायचं की बाबा विषय समजून घ्या, पूर्ण काय त्याच्या मागे पुढे सगळं रिसर्च करून मग बोला, उगाच ह्याच्यासारखं काही पण विश्वास ठेवू नका. एवढं सांगतो मित्रांनो. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ त्याच्या त्या शुभम उपाध्याय काहीतरी आहे त्याचं नाव, त्याच्यापर्यंत पोहोचव, त्याला अक्कल घडू दे की नक्की तो काय बोलला आणि काय नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र.